नमस्कार, गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीत आपलं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या ताज्या घडामोडी. तरणखोप येथे पेंढ्याच्या गोदामाला भीषण आग, लाखोंचे नुकसान. तरणखोप येथील संतोष शेठ घरत यांच्या पेंढ्याच्या गोदामाला लाईटच्या शॉर्ट सर्किटमुळे आग लागून लाखोंचे नुकसान झाले आहे. दुपारची वेळ असल्याने आगीने रौद्र रूप धारण केले. मात्र आग आटोक्याच्या बाहेर जाण्या अगोदरच पेण नगरपालिकेचे अग्निशामक दल व जे एस डब्ल्यू स्टील कंपनीचे अग्निशामक दल घटनास्थळी पोहोचले. त्यामुळे आग आटोक्यात येण्यात मदत झाली. मात्र या आगीत संतोष शेठ घरत यांचे दहा ते बारा लाखांचे नुकसान झाले आहे.
ही आग कशी काय लागली?
ते शॉर्ट सर्किटच्यामुळे लागली.
हां.
त्याच्यामध्ये विझवताना ती काय यंत्रणा आलीच नाही, ती जास्त लागतच गेली.
हां.
परंतु त्याच्यामध्ये बाराशे पंधराशे असे बंडल होते, ते संपूर्ण एकही त्याच्यामध्ये राहिला नाही, पूर्ण जळून खाक झालेले आहे त्याच्यामध्ये.
हां हां. साधारणतः किती लाखाचं नुकसान झालेलं आहे हा?
तरी बारा एक लाखापर्यंत असा पूर्ण होऊ शकतो.
ह्याचं काय इन्शुरन्स वगैरे?
ते काय एवढा ऐकत नाही
आ काढलेलं नाही, पण काढायचं असतं का तुमच्यात काय असं काय?
का नाही देतच नाही, ह्या ऊस देतच नाही कोण.
इन्शुर इन्शुरन्स नाही.
जिल्हा परिषद सदस्य डी बी पाटील यांनी शासनाकडे नुकसान भरपाईची मागणी केली आहे.
संतोष अर्जुन घरत यांचा पेंढ्याचा व्यवसाय गेल्या अनेक वर्षांपासून मी बघतो. मला वाटते चाळीस पंचेचाळीस वर्षांपासून इथे व्यवसाय करतात आणि मोठ्या प्रमाणावर पेंढ्याचं साठा दुरून तो गुजरात ठिकाणी विक विकला विकायला नेला जातो. आज मितीस मला वाटते पंधराशे ते अठराशे पेंढ्याच्या गद्द्या इथे या आगीमध्ये भ भस्मसात झालेल्या आहेत आणि माझ्या माहितीप्रमाणे पंधरा ते अठरा वीस लाखाचं नुकसान इथे त्यांचं झालेलं आहे. तर मी माझं शासनाला अशी मागणी असेल की शासनानं या गरीब कष्टाळू शेतकऱ्याला आणि ह्या पेंढ्याच्या व्यापाऱ्यांना आर्थिक मदत होईल अशा पद्धतीनं त्यांना मदत करावी, आर्थिक मदत करावी आणि त्यांना या अडचणीतून बाहेर काढावं, यांना या मोठ्या झालेल्या नुकसानीतून थोडंसं दिलासा मिळेल असे प्रयत्न करावेत अशी माझी महसूल खात्याकडे विनंती आहे.
तर अशाच अनेक ताज्या घडामोडी पाहण्यासाठी गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करा. धन्यवाद.